नमस्कार साहेब, नमस्कार साहेब, नमस्कार म्हणलं.
हॅलो हॅलो,
डॉक्टर बाळासाहेब पाथरकर बोलतोय, मुळव्याध स्पेशलिस्ट.
नमस्कार.
हॅलो, मुळव्याध स्पेशलिस्ट डॉक्टर बाळासाहेब पाथरकर बोलतो साहेब.
कोण बोलताय?
तुमचा फॅन आहे खूप मोठा मी.
कुठून बोलताय डॉक्टर?
अं, मी बीडवरून बोलतोय. मला असं समजलंय साहेब, तुम्हाला मुळव्याधाचा त्रास झाला म्हणून असं मला समजलं की
हां, नाही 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 नाही, कधीच नाही.
नाही का? जर भविष्यात कधी झालं तर माझी आठवण करा साहेब.
मला कधीच नाही, कधीच नाही.
मी हां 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 हां
काय, मी बालयोगी आहे, त्याच्यामुळे मी अंबिका योग कुटीराचा शिक्षक राहिलेलो आहे.
हां हां
आणि म्हणजे माझं मी शेकडो विद्यार्थ्यांना योग अभ्यास दिलेला आहे. मी बेसिक नीती, मी जलदौती तुम्हाला सांगतो, असे हे तुम्हाला सांगतो, आयुर्वेद, नॅ नॅचरोपॅथी या सगळ्या गोष्टी मी कोळून पिलेल्या आहेत, समजलात?
चांगली गोष्ट आहे. नाही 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 तुमचा तुमचा सगळं तुमचा सगळा विषय माहिती, पण साहेब काय माहिती का हा हो नाही नाही, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
आणि मी वैद्यकीय शास्त्राशी संबंधित आहे.
पण मी तुमचा मी तुमच्या काळजीपोटी फोन केला मी साहेब.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय माहिती का, तुमचा खूप मोठा फॅन आहे, तुमच्यावर माझं इतकं प्रेम आहे की विचारच करू नका.
मला मला तुम्हाला तुम तुम्हाला आशीर्वाद.
हं.
तुम्ही चांगलं काम करा, तुम्ही चांगले हिंदुस्थानी नागरिक बना, हे माझा आशीर्वाद.
हो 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 हो.
ठीक आहे.
आणि कधी मुळात जर त्रास झाला तर आठवण करा साहेब.